नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली, फूडी फॉरेव्हरमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
आज मी तुमच्यासाठी आवळ्याचा मोरावळा कसा बनवायचा हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. इथे मी
अर्धी वाटी छोटे छोटे आवळे घेतले आहे आणि त्याचप्रमाणे साखर देखील इथे घेतली आहे. समप्रमाण इथे घेतलेलं आहे. जेवढे आवळे आहेत तेवढीच मी इथं साखर घेतलेली आहे. एका कढईमध्ये थोडंसं पाणी आणि जाळी घ्यायची आहे. त्यावर अशा प्रकारची ही जाळी ठेवायची आहे आणि त्यामध्ये हे जे आवळे आहेत ते धुवून व्यवस्थित पुसून घेऊन आता यावर आपण झाकण ठेवून घेणार आहोत. एक 5 मिनटं, फक्त 5 मिनटं आपण याला वाफ देऊन घेऊयात. 5 मिनटं झाली आहेत. आता हे झाले आहे. मी त्याच प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता हाताने सहजतेने दाबल्या जात आहे.
सर्वात आधी गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये आवळे टाकून घ्यायचे आहे. आवळे टाकल्यानंतर जी साखर आहे ती यामध्ये टाकून घ्यायची आहे
आणि व्यवस्थित असं पाक होईपर्यंत हे परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून साखरीचा एकसारखा पाक होईल. तुम्ही बघू शकता एकदम एकसारखा पाक झाला आहे. जोपर्यंत हे थोडासा ब्राऊन कलर येत नाही तोपर्यंत हे करत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता एकदम मस्त असे झाले आहे. ते साखरीच्या पाकामध्ये एकदम छान असे नरम झाले आहे. आता हे 5-10 मिनिटांमध्ये लगेच होतात. आता मी हे प्लेटमध्ये काढून घेत आहे.
इथे आता आपला आवळ्याचा मोरावळा एकदम छान असा तयार झालेला आहे. तुम्ही तो स्टोअर करून पण ठेवू शकता आणि जेवण झाल्यानंतर पित्त कोणाला झालं असेल तर त्यासाठी सुद्धा उपयोगी आहे.
रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.